सत्तेशिवाय शहाणपणा नाही आणि सत्तेशिवाय कोणी शहाणाही नाही. पुस्तकं वाचून माणसाला पुस्तकी ज्ञानातून विद्वान होता येतं, पण राजकारण खेळण्यासाठी, राजकारण कळण्यासाठी त्या राजकारणामध्ये खेळावंसुद्धा लागतं. आणि राजकारणामध्ये नुसतं खेळून पळून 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 दमण्यातच अर्थ नसतो, तर त्या राजकारणामध्ये यशस्वीसुद्धा होता आलं पाहिजे. हे यशस्वी होण्याचं तंत्र त्यालाच जमतं ज्याला राजकारणामध्ये पळून पळून जिंकता येतं. काही काही लोकांना ते तंत्र न पळतासुद्धा मिळवता येतं, जसं रामदास आठवले यांना जमतं. हे तंत्र सगळ्यांनाच जमतं असं नाही. मागच्या काही दिवसापासून आपण पाहतोय की रामदास आठवले हे नेहमीच बोलतात की बाळासाहेब आंबेडकरांनी सत्तेमध्ये यावं. कारण त्याचं कारण आहे की रामदास आठवले यांना आपल्या समाजाप्रती आत्मीयता आहे, आपल्या समाजाचं सत्तेमध्ये राहून आपण कल्याण करू शकतो, आपल्या समाजाची सत्तेमध्ये राहून आपण प्रश्न सोडवू शकतो. एकटा माणूस सत्तेमध्ये जाऊन जमणार नाही, तर अशी अनेक माणसं सत्तेमध्ये पाहिजेत. आणि जोपर्यंत अशी अनेक आपली माणसं सत्तेमध्ये राहणार नाहीत तोपर्यंत आपल्या समाजाची प्रश्न सुटणार नाहीत. म्हणून रामदास आठवलेची नेहमीच तळमळ असते की बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सत्तेमध्ये यावं. मला आरोप करायचा नाही, पण बाळासाहेब आंबेडकरांनी नेहमीच समाजालाही आणि स्वतःही सत्तेपासून बाजूला राहण्याचा मार्ग निवडला. स्वाभिमानाचं तुंतुणं वाजवत मागच्या 40 ते 50 वर्षापासून त्यांनी कम्युनिस्टांप्रमाणे इथली राज्य संकल्पनाच नाकारलेली आहे. राज्य संकल्पना कम्युनिस्ट काय करतात की ती स्टेट ह्या संकल्पनेलाच मान्यता देत नाहीत. तर प्रकाश आंबेडकरांनी काय केलेलं आहे की एकीकडे लेनिन स्वीकारलेला आहे की जो स्टेट ही संकल्पना मानत नाही, स्टॅलिन स्वीकारलेला आहे की ज्याला स्टेट ही संकल्पनाच मान्य नाही, तर दुसरीकडे मार्क्स पण स्वीकारलेला आहे. म्हणजे मार्क्सला लेनिन आणि माओसोबत, स्टॅलिनसोबत घेऊन जाण्याचा प्रयोग बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात नेहमीच केला आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयोग प्रकाश आंबेडकरांनी कधीच केलेला नाही, तो रामदास आठवलेंनी केलेला दिसतोय.
बाबासाहेब आंबेडकर निवडणुकाही लढत होते, नाही अशातला भाग नाही, पण ज्या ज्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटलं की आता निवडणुका लढवून आपण विजयी होणार नाही, त्या त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यसभा स्वीकारली, मंत्रिपदं स्वीकारली आणि त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून, राज्यसभेच्या माध्यमातून अहोरात्र कष्ट करून बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस पार्लमेंटमध्ये असायचे त्यावेळेस या देशाची पार्लमेंट 288, एक दिवस तर 310, एका वर्षी तर 310 दिवस, 365 दिवसापैकी 310 दिवस भारताची पार्लमेंट एका वर्षामध्ये चाललेलं रेकॉर्ड आहे. त्या रेकॉर्डमध्ये बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या संसदेमध्ये होते. कारण बाबासाहेब आंबेडकरांना हे माहिती होतं की सत्तेशिवाय शहाणपणा नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर समाजामध्ये जी द्वेषपूर्ण वातावरण सत्तेबद्दल निर्माण करण्यात आलं आणि सत्तेबद्दल हे द्वेषपूर्ण वातावरण निर्माण करण्यात आल्यामुळं 1950ला जी आमची प्रश्न होती तीच प्रश्न आजही जशाला तशी आहेत. याची कारणं आम्ही सत्तेमध्ये नाही आहोत, आम्हाला सत्तेत जाण्यात रस नाही आहे, आम्ही कोणाच्या ताटाच्या खालची मांजरं व्हायला तयार नाही आहोत, आम्हाला फक्त स्वाभिमान पाहिजे. तर स्वाभिमान तुम्हाला तुमचा कोण घाण ठेवायला सांगते? स्वाभिमान कोणीच घाण ठेवत नाही. सत्तेमध्ये जाणं म्हणजे स्वाभिमान घाण ठेवणं हा एक पळपुटा विचार आहे. सत्तेमध्ये तोच जाऊ शकतो ज्याच्यात दम आहे, सामर्थ्य आहे, चाणक्य नीती आहे, बुद्धिमत्ता आहे, तो सत्तेमध्ये जाऊ शकतो. जो पळकुटा आहे तो सत्तेमध्येही जाऊ शकत नाही आणि निवडणुका लढवून जिंकूनही येऊ शकत नाही. कारण निवडणुका लढवून जिंकून येऊन पण सत्तेत जाता येतं. ज्या पळकुट्यांना निवडणुका लढवून जिंकताही येत नाही ते दुसऱ्यांना सांगतात सत्तेचा गुलाम व्हायचं नाही, सरकारचा गुलाम मिंदा राहायचं नाही, स्वाभिमानी बाणा ठेवायचा आहे. अरे स्वाभिमानी बाणा बाबासाहेब आंबेडकरांना नव्हता का? नेहरूच्या मंत्रिमंडळामध्ये बाबासाहेब आंबेडकर मंत्री होते. बाबासाहेब आंबेडकरांना स्वाभिमान नव्हता का? हां, बाबासाहेब आंबेडकरांना स्वाभिमान नव्हता? बाबासाहेब आंबेडकर भारताच्या संविधान सभेमध्ये ड्राफ्टिंग कमिटीचे सदस्य होते. त्याच्यामध्ये <clears throat> drafting कमिटीच्या सदस्यांमध्ये अन्य हिंदू जातीची लोकंसुद्धा होती. मंत्रिमंडळामध्ये नेहरूच्या पण होती, काँग्रेसची जी लोकं होती त्यावेळेस बाबासाहेबांच्या सोबत पण होती. पण बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस कधी स्वाभिमानाचं पुळचट तुंतुनं वाजवलं नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सामर्थ्याच्या बळावर, बुद्धीच्या बळावर आपल्या समाजाची एकनिष्ठ राहून सत्तेचा वापर समाजाच्या कल्याणासाठी केला. ज्यांना सत्तेचा वापर समाजाच्या कल्याणासाठी करायचा नाही ज्यांना फक्त समाजाचा वापर करून त्यांची मतच कुजवायची आहेत, त्यांनी रामदास आठवलेंना शहाणपण शिकवण्या इतकं सामर्थ्य स्वतःपर्यंत अजूनही निर्माण केलेलं नाही. आज काही जरी नसलं तरी समाजामध्ये अन्याय आणि अत्याचार झाल्याच्या नंतर त्या अत्याचार पीडित कुटुंबाला जाऊन भेट देणे, त्याला आर्थिक मदत करणे, सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून, राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची ताकद राज्य सरकारमध्ये सत्तेमध्ये असल्यामुळे रामदास आठवलेंमध्ये आहे. ती ताकद इतरांमध्ये नाही. इतर फक्त स्टंट करू शकतात. स्टंटबाजी करून फक्त प्रसिद्धी मिळवता येते, न्याय मिळवता येत नाही आणि आपल्या लोकांचे कल्याणही साधता येत नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचा कोणीतरी प्रवक्ता आहे, तो काल परवा एका विधानसभेला काहीतरी उभा राहिला होता, मुंबईचा <laughs> तो रामदास आठवले साहेबांना शिकवत होता की तुम्ही तुमचा स्वाभिमान गहाण ठेवलाय. अरे तुला स्वाभिमानाचा अर्थ तरी कळतो का? बाबासाहेब आंबेडकर स्वाभिमानी नव्हते का? ते का नेहरूच्या सत्तेमध्ये गेले? नेहरूच्या सरकारमध्ये का गेले बाबासाहेब आंबेडकर? म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना स्वाभिमान नाहीच. तुम्हीच एकटे स्वाभिमानी जगामध्ये निर्माण झालात का? दुसऱ्यांना स्वाभिमानच नाही. स्वाभिमान वगैरे ह्या पळकुट्या लोकांच्या गोष्टी आहेत. नाचता येईना अंगण वाकडं अशा पद्धतीची तुमची अवस्था झालेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये रामदास आठवलेंबद्दल तुम्ही कितीही जरी द्वेष निर्माण करायचा प्रयत्न केला, कितीही जरी पराकोटीचा लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल राग निर्माण करायचा प्रयत्न केला, तरी त्या माणसामध्ये इतकी करुणा आहे, इतकी मैत्री आहे, इतकं लोकांचं कल्याण करण्याचं सामर्थ्य त्या माणसामध्ये आहे की तो प्रत्येक विरोधकाला सुद्धा, प्रत्येक विरोधी पक्षातल्याला सुद्धा स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून न जपता तो माझ्या समाजाचा घटक आहे म्हणून नेहमीच न्याय देण्याचं काम आठवले साहेब करत असतात. मी आठवले साहेबांचाही प्रवक्ता नाही आणि प्रकाश आंबेडकरांचाही प्रवक्ता नाही, पण पुन्हा एकदा मी सांगतो, सत्तेशिवाय शहाणपणा नाही. आम्ही सत्तेपासून लांब राहिलो म्हणून 60 वर्ष झालं आमचा साधा ओळखीचा प्रश्न सुटला नाही. आजही अनुसूचित जातीमधील महार ही जात लावून आम्हाला आरक्षण मिळवावं लागतं. याच्यापेक्षा लाजीरवाणी बाब दुसरी कुठली वाटत नाही आणि याची त्यांना लाजही वाटत नाही. तेच जर हे सगळे लोक 1, 2, 3, 4 केंद्रामध्ये काही राज्यामध्ये जर काही मंत्री असते आपले, तर आपली प्रश्न सुटली असती. एखादा व्यक्ती पार्लमेंटमध्ये जाऊन आपली प्रश्न सुटत नाहीत. त्यासाठी आपली अनंत लोकं पार्लमेंटमध्ये लागतात, विधिमंडळांमध्ये लागतात. आणि आपण जर विधिमंडळांमध्ये जाण्याचा मार्गच नाकारला, विधिमंडळांमध्ये आम्हाला सत्ता नकोच आहे असं जर म्हणून आपण राहिलो तर पुन्हा गुलामी त्या मागच्या दाराने आपल्यापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. स्वाभिमान हा कुठे बाळगावा, कधी बाळगावा, कशासाठी बाळगावा याचं भान आणि ज्ञानसुद्धा असणं काळाची गरज आहे. त्याचं भान आणि ज्ञान आठवले साहेबांना आहे, म्हणून ते सत्तेमध्ये आहेत, म्हणून ते मिनिस्टर आहेत. आपल्याकडं मागच्या 2018पासून आपला जो स्वाभिमानाचं तुंतुनं वाजवलं जात होतं ना, भीमा कोरेगावच्या दंगलीतून उदयास आलेली ही जी तुणतुणं वाजवणारी जी चळवळ आहे, ह्या चळवळीला 2018ला जे प्रचंड बहुमत समाजाने दिलं होतं ते 2019च्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे तोंडावर आपटवलेलं आहे. आणि स्वाभिमानाच्या तुणतुण्याला आता घुंगरच ठेवली नाहीत लोकांनी. ते बिना घुंगराचंच वाजतंय. कधी OBCकडं पळतंय, कधी मराठ्यांकडं पळतंय, कधी SBCकडं पळतंय, कधी आरक्षणाच्या मुद्द्यावर पळतंय. कुठलाही एक मुद्दा फिक्स नाही, कुठलाही एक प्रोग्राम फिक्स नाही, कुठलाही एक मतदारसंघ फिक्स नाही. कुठल्याही एका मतदारसंघामध्ये भूतबांधणी नसताना 8 ते 10 उमेदवार तुमच्या स्वाभिमानी तुंतुण्याने उभं केली. ही उमेदवार एकही निवडून येणार नाही, मी चॅलेंज देऊन सांगतो. एकही उमेदवार, आत्ता जे 8 ते 10 उमेदवार त्यांनी जाहीर केलेत त्यातला एकही उमेदवार निवडून येणार नाही. मग कशासाठी तुम्ही समाजाचा बळी देताय? कशासाठी समाजाचा पैसा, साधन, संपत्ती, मनुष्यबळ वाया घालताय? जर तुम्हाला सत्तेतच जायचं नाही तर हे कशासाठी करताय तुम्ही? याचा अर्थ तुम्हाला या समाजाला प्रगतीपासून अडवायचं आहे. हा समाज तुम्हाला सत्तेमध्ये नको आहे. या समाजाची प्रश्न सुटलेली तुम्हाला नको आहेत. या समाजामध्ये नवीन लीडरशिप तुम्हाला डेव्हलप होऊ द्यायची नाही. म्हणून तुम्ही स्वाभिमानाचं तुणतुणं वाजवून नेहमीच आठवले साहेबांबद्दल विष पेरून सत्तेपासून लोकांना दूर ठेवताय आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाही आणि समाजवादाचा खून करताय. हा खून तुम्ही करताय याची जाणीव आता लोकांना होत आहे. म्हणून लोकसभेच्या इलेक्शनमध्ये लोकांनी तुम्हाला तोंडावर आपटलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये लोक तोंडातली तुमची दातंसुद्धा पाडून टाकतील आणि मग तेव्हा तुम्हाला कळेल खरंच सत्तेशिवाय शहाणपणा नाही.